मग दरवेळी चूक तुझ्या एकट्याकडूनच कशी होते? उशिरा ऑफिसात पोचलेल्या मंग्याने वादविवादात उडी घेतली. बरोबर म्हणालास मंग्या, आता तर चुकीलाही वाटत असेल काय हा सारखं सारखं चुकणारा चुकिया वाट्याला आलाय आपल्या. राजेशने कोटी केली, पण ती सचिनच्या जिव्हारी लागली. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, मी जंगलाला भीतो? अरे चेतूला कॅम्पिंग कोणी शिकवलं ते विचारा. गावी सर्व मालवणचा टार्झन म्हणायचे मला. मी पण येतो या केसवर आणि दाखवतोच तुम्हाला माझा जलवा. फक्त माझा पगार डबल करा. महिन्याला 2 लाख पाहिजेत मला होलसेलमध्ये. सचिनने गर्जना केली. ओके, कबूल आहे. तू जर या मोहिमेत काही गडबड केली नाहीस तर करू तुझा पगार डबल, प्रॉमिस. मी वाद मिटवण्यासाठी म्हटलं. लिंबाजी, राजेश, विजय, योगेश, सचिन आणि मी असे 6 जण या जंगल मोहिमेसाठी तयार झालो. राजेश आणि विजयने पोचण्याची सर्व व्यवस्था केली. मुंबईत पावसाने जोर धरला आणि आम्ही मेघालयच्या दिशेने उड्डाण केलं. पुढे काय भयंकर वाढून ठेवलंय याची आम्हाला तेव्हा कल्पनाच नव्हती. मुंबईपासून शिलाँगपर्यंतचा 2000 किलोमीटरहून अधिक अंतर असलेला विमान प्रवास मस्तच होता. पण पुढचे 60 किलोमीटर मात्र पोटात गोळा आणणारे होते. आम्ही बसने शिलाँगहून नॉनग्रिएटकडे निघालेलो. हे मेघालयातील अतिदुर्गम गाव. अधूनमधून पाऊस कोसळत होता. उंचच उंच डोंगर, हिरवेगार रान, धबधबे यामुळे बाहेरचं दृश्य नेत्रदीपक असलं तरी निसरडे रस्ते, ढगफुटीची शक्यता, दरड कोसळण्याची भीती यामुळे सगळेच जीव मुठीत धरून बसलेले. 6-7 तासांचा दमछाक करणारा प्रवास अखेर संध्याकाळी 7:30ला संपला. आम्ही नॉनग्रिएटमधील एका छोट्याशा हॉटेलवर थांबलो. आज रात्रीचा मुक्काम इथे होता. उद्या सकाळी अनिकेत स्वतः आम्हाला येऊन भेटेल आणि दाट रानातील गारोंच्या वस्तीपर्यंत घेऊन जाईल असं ठरलेलं. पुढचं सर्व अंतर पायीच तुडवायचं होतं. त्यासाठी ऊर्जा हवी म्हणून आम्ही रात्री भरपेट जेवलो आणि लगेचच बिछाण्यावर जाऊन पडलो. वातावरण ढगाळ होतं. अधूनमधून विजाही कडाडत होत्या. हॉटेलच्या झगमगीत आवाराबाहेरचं निबिड अरण्य अंधारात गडप झालेलं असलं तरी शांत नव्हतं. रातकिड्यांच्या एकसुरी किरकिरण्याशी बेडकांच्या डरावडरावची जुगलबंदी चाललेली. मध्येच काजवे लकाकून आम्हीही इथे आहोत बरं का असा दम देऊन जात होते.
ते रान मला साद घालत होतं. खरं तर आपल्याला कितीही अनुभव असला तरी रात्रीच्या वेळी जंगलात पाय ठेवू नये, पण भरकटलेल्या मनाला ते कोण सांगणार. मी उगाचच दिशाहीन चालत निघालेलो. एका उन्मळून पडलेल्या प्रचंड वृक्षाजवळ येऊन थांबलो. त्याने वाट अडवली होती. एवढा ऐसपैस वृक्ष कोसळल्याने जंगलाचा तेवढा भाग मोकळा झालेला. वरून मलूल चंद्रप्रकाश झिरपत होता. झाडापलीकडे उंचवटा होता. त्यावर पुरुषभर उंचीची झाडी, त्यांच्या मागे पुन्हा दाट रान. तिथला अंधार इतका कचकचीत होता की रात्रीलाही भय वाटावं. अचानक त्या अंधाराला दोन डोळे फुटले. झाडीपलीकडून डोकावणारे. शेजारी आणखी दोन, मग आणखी दोन. जवळपास डझनभर चकाकत्या डोळ्यांच्या जोड्या माझ्याकडे पाहत होत्या. ते वन्य प्राणी नव्हते, कारण इथला कुठलाही प्राणी 6-6.5 फूट उंचीचा नाही. अचानक ते डोळे अंधारात गडप झाले. झुडपाची सळसळ वाढली. ते माझ्याच दिशेने येत आहेत तर. मी घाबरलो. पळून जाण्यासाठी मागे वळलो. झाडाझुडपातून, काट्याकुट्यातून धावू लागलो. खाली पाचोळा कचकचत होता. माझ्या मागे जणू सैन्यच लागलं असावं असा पावलांचा आवाज ऐकू यायचा. धावता धावताच मी वळून मागे पाहायचो. दिसायचं मात्र कोणीच नाही. अंधारामुळे दिसत नसतील, पण लकाकणारे डोळे तरी कुठे गेले? अचानक मी एका दगडाला ठेचकाळून पडतो. ढोपर फुटतं. वेदना डोक्यात जाते. आता उठण्याचीही ताकद नाही. पाठलाग करणारी पावलं जवळ येतात आणि अचानक सगळं शांत होतं. इथे निस्तेज का होईना पण चंद्रप्रकाश आहे. तरी कोणी दिसत का नाही? भयकंपित शांतता. आता काय होईल? तेव्हाच कुठेतरी उंचावर लटकलेलं एक वटवाघूळ खाली झेप घेतं. बिचारं किडे वगैरे पकडायला जात असेल. पण माझ्यापासून 15-20 फुटांवर असतानाच अचानक त्याचे दोन तुकडे होतात आणि ते खाली कोसळतं, तडफडून मरून जातं. हे कसं घडलं काहीच कळत नाही. मी कसाबसा पुन्हा अवघडून उभा राहतो. तेव्हाच कानामागून विचित्र गुरगुर ऐकू येते. मी नखशिखांत हादरतो. मागे वळून पाहण्याची हिंमत नसते. तेव्हाच अंधाराची काळी घोंगडी झटकून मागे दडलेला सूर्यप्रकाश डोळ्यांवर पडतो. पाठोपाठ एक चिरपरिचित आवाज कानात शिरतो. खूप झोपलास बिनअनुभवी गुप्तहेरा. 9 वाजलेत. अनिकेत पोचेल आता कुठल्याही वेळी. चल उठ, पटकन नाश्ता करून घेऊ. तो सचिन होता. त्याने योग्य वेळी अंगावरून चादर खेचून मला दुःस्वप्नातून जागं केलं.
काय 9 वाजलेत? बाकीचे काय करतायत? मी जांभई देत विचारलं. ते काय करणार, अजून आंघोळ्याच चालल्यात त्यांच्या. कसले डिटेक्टिव्ह बनणार तुम्ही? माझं बघा, सगळं 8लाच उरकून रेडी बसलोय होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारला. ब्रेकफास्टची वेळ संपेल या टेन्शनमध्ये उठला असशील भेंडी, नको उगाचच कौतुक सांगूस. तयार झालेला विजय खोलीत येत म्हणाला. त्या दोघांना वादावादीसाठी तिथेच सोडून मी माझं उरकायला बाथरूममध्ये पळालो. ठरल्यावेळी अनिकेत आम्हाला हॉटेलबाहेर येऊन भेटला. सोबत एक स्थानिक तरुण देखील होता. त्याचं नाव मराक. सोबत वाटाड्या नसेल तर या जंगलात कुणीही सहज वाट चुकेल आणि ते जीवघेणं ठरू शकतं. दोघंही पहाटे 5 वाजताच निघाले होते. जवळपास 4-4.5 तासांची पायपीट करून इथे पोचलेले. आपल्यालाही तेवढंच चालायचंय, तेही रानातील चढण उतरण सांभाळून. हे ऐकून सचिनच्या पोटात खड्डा पडला. तो शमवण्यासाठी त्याने अनिकेत आणि मराकच्या सोबतीने पुन्हा चहा नाश्ता उरकला. सर्व सामान पाठीवर नीट लादून आणि भरपूर पाणी वगैरे सोबत घेऊन आम्ही निघालो. ते पाहून मराक गालातल्या गालात हसला. पावसाचे दिवस, रानात इतके ओढे, नद्या नाले वाहत असताना सोबत पाणी घेण्याची काय गरज? तो तर हात हलवतच इथवर आला होता. पण आम्ही नळाचं पाणी गाळून उकळून पिणारे शहरी लोक पटकन गुडघे टेकून एखाद्या ओढ्याचं पावसाळी गढूळ पाणी कसं पिणार? गाव मागे पडला. पर्यटकांची हुंदडण्याची सुरक्षित ठिकाणंही मागे पडली आणि जंगल सुरू झालं. ॲमेझॉनच्या वर्षावनासारखं निबिड हिरवगार रान. मध्येच एखादी सर येऊन भिजवून जायची. पहाडावर असल्याने हवेत गारवा होता. कोरडं होण्याआधीच पुन्हा दुसरी सर यायची. एकदम दमछाक होऊ नये म्हणून अधेमधे विसावा घेत होतो. अनिकेत आणि मराक आम्हाला रानातल्या झाडांची, वेलींची, पावसात उगवणाऱ्या भूछत्रांची, कीटकांची ओळख करून देत होते. आम्ही सगळं कुतूहलाने पाहत होतो, पण सचिन चांगलाच चिडला होता. हे असं मॅन वर्सेस वाईल्ड खेळायला घेऊन आलायत का मला इथे बटाट्यांनो? तुझा प्रॉब्लेम काय आहे बधीर? नसेल झेपत तर परत जा, राजेशने उत्तर दिलं. माघार घेण्यासाठी उशीर झालाय हे तो जाणून होता. जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हला पाय ओढत आमच्या मागे यावंच लागलं. तासा दोन तासाने अर्धी पायपीट संपली. सूर्यास्ताआधी आपण गावात पोचू प्रोफेसर, अनिकेत म्हणाला.
मग माझ्या दुपारच्या जेवणाचं काय, की चिप्सवर भागवताय मला? सचिनने शेवटचा वेफर तोंडात टाकत विचारलं. अनिकेतने मराककडे पाहून काहीतरी खूण केली. तसा तो उठून झाडीत नाहीसा झाला. सकाळी दोनदा ब्रेकफास्ट करून पण भूक लागतेच कशी तुला नॉनसेन्स? लिंबाजीने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. वांग्यांनो, अख्खा डोंगर चढायला लावाल तर भूक लागेलच ना. ब्रेकफास्ट कधीच जिरला होलसेलमध्ये, सचिनने उत्तर दिलं. मग तिघे समोरच्या झाडाखाली बसून बाकरवडी खाऊ लागले. सचिन खरोखर तसाच आहे प्रोफेसर, जसा तुम्ही आपल्या कथेतून रंगवता. कुठे भेटला हा आयटम? अनिकेतने हसत विचारलं. 11वीत असताना कॉलेजमध्ये भेटला, तेव्हापासून सोबत आहे, मी उत्तर दिलं. पण तुझं कौतुक वाटतं हा भेंडी. जिथे पोचण्यासाठी सचिन सारख्यांच्या गुडघ्याच्या वाट्या झिजतील तिथे येऊन तू आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचायचं ठरवलंस, विजय अनिकेतकडे पाहून म्हणाला. हो, खरंच सलाम आहे तुझ्या कार्याला, मी दुजोरा दिला. गप्पांमध्ये वेळ कसा गेला हे कळलंच नाही. अचानक समोरची झाडी सळसळली. सगळे दचकले. सचिन तर उठून पळण्याच्या तयारीत होता, पण झाडीतून मराकच बाहेर पडला. त्याच्या हातात स्वच्छ केलेले ताजे फडफडीत मासे होते. याच मोहिमेवर त्याला अनिकेतने धाडलं होतं. दोघांनी मिळून पटापट आग पेटवली. पावसाने भिजलेल्या लाकडांनी जाळ धरणं कठीण, पण मराकला अशा कामांची सवय होती. त्याने मासे खरपूस भाजून काढले. अनिकेतने सोबत तिखट मीठ आणलेले. रानकेलीच्या पानावर प्रत्येकाला एक एक मासा वाढला गेला. योग आणि लिंबाजी शाकाहारी, त्यांचा वाटा सचिनने घेतला. मासे खरंच चवदार होते. भूक भागली. आम्ही पुन्हा चालू लागलो. संध्याकाळी 6च्या आसपास रिमझिमत्या पावसातूनच कोमसांग गावात पोचलो. गाव कसला, दूरदूर असणाऱ्या गवतमातीच्या झोपड्यांचा आदिवासी पाडाच होता तो. एक पायवाट रानामधून जात असलेली आणि दुतर्फा दाट झाडीत लपलेली घरं. आमची चाहूल लागताच अचानक अवतरावेत तसे हिरवळीतून गारोवासी पुढे येऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. अनिकेत त्यांना एक दोन शब्दात काहीतरी सांगत होता. ते काय हे विचारलं असता तो म्हणाला, गारोंना परकी माणसं आवडत नाहीत. तुम्ही माझे मित्र आहात. काही दिवस राहून परत जाल असं सांगितलंय त्यांना. त्या गारोवासींपैकी काहींच्या हातात धारदार भाले होते. ते पाहून सचिनने आवंढा गिळला. पायवाटेच्या टोकाला असलेली बांबूंनीच बांधलेली मचाणवजा झोपडी चांगलीच ऐसपैस होती. जमिनीपासून 10-12 फुटांवर 3-4 खोल्या होत्या. त्यापैकी 2 खोल्यात आमची सोय झाली.
सूर्यास्तानंतर वेगाने अंधारून आलं. आम्ही दाराबाहेर उभं राहून काळ्या कभिन्न रानाकडे पाहत होतो. मध्येच काही काजवे चमकून जात, पण तो तुटपुंजा प्रकाश पुरेसा नव्हता. अनिकेतने मचाणावर जागोजागी कंदील पेटवून ठेवायला सुरुवात केली. तेव्हाच रानातून अनेक पेटते पलिते आमच्याच दिशेने येताना दिसू लागले. सगळेच बिथरले. सचिन किंचाळला, मेलो टमाट्यांनो, होलसेलमध्ये मेलो. ते गारो लोक आग लावायला येतायत झोपडीला, पळा. आणि स्वतःच अंधारात धावाधाव करू लागला. पण एका खांबावर तोंड आपटल्यावर शांत बसला. मशालींचा जथ्था जवळ आला. खरोखर ते गारोवासीच होते, पण झोपडीला आग लावायला नाही तर आमच्यासाठी खाणं घेऊन आलेले. रानटी फळं, कंदमुळं, भाजलेले मासे, अंडी असे विविध खाद्यपदार्थ आणून त्यांनी मचाणावर ठेवले. एक दोन जणांनी माठ भरून गारेगार पाणीही आणलं होतं. अनिकेतने त्यांचे आभार मानले. थोडा वेळ तिथेच थांबून ते परत निघाले. मग आम्ही जेवून घेतलं. गारोवासी चेहऱ्यावरून हे दिसतात थोडे, पण मनाने चांगले आहेत अनिकेत. मला नाही वाटत यांनी त्या रानात कोणाला उलटं बिलटं लटकवलं असेल, योग म्हणाला. हो, मलाही आजवर त्यांनी मदतच केली आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय इथे एक दिवसही टिकणं शक्य नव्हतं. पण कधी कधी त्यांचं वागणं खूप चमत्कारिक असतं, अनिकेतने उत्तर दिलं. चमत्कारिक म्हणजे कसं? लिंबाजीने पटकन विचारलं. कळेलच तुम्हाला लवकर, अनिकेत म्हणाला. दिवसभर तंगडतोड केली असल्याने त्या रात्री मस्तच झोप लागली. भल्या पहाटे पक्ष्यांची रानभर गुंजणारी किलबिल आणि पावसाच्या संततधार सरीने जाग आली. मी दाराबाहेर येऊन उभा राहिलो. जंगलाने छानपैकी आंघोळ उरकलेली. झाडांचे हिरवे अंगरखे चमचमत होते. संपूर्ण खोऱ्यावर पावसाळी धुकं पसरलेलं. एका वेगळ्याच जादुई दुनियेत आलोय असं वाटू लागलं. शेजारच्या मोठ्या खोलीत अनिकेतची शाळा सुरू झालेली. पानांच्या दाटीतून एक एक फूल उमलावं तसं हिरव्याकंच रानातून एक एक विद्यार्थी येऊन शाळेत हजेरी लावत होता. इथे बाक वगैरे नव्हते. खालीच चटईवर बसून ते अनिकेतने शिकवलेली अ आ इ गिरवत होते. अडीअडचणींच्या रानात साक्षरतेची धुळाक्षरं गिरवली जात होती. आम्ही चहा बनवला, सोबत आणलेली बिस्किटे खाल्ली. तोवर मराक येऊन पोचला. आम्हाला आसपासच्या रानाचा फेरफटका मारून आणण्याची जबाबदारी अनिकेतने त्याच्यावर सोपवली होती. आम्ही निघालो. आमच्यासारख्या शहरी लोकांसाठी हे जंगल म्हणजे जादुई दुनियेची सफरच होती. आजवर कधीच न पाहिलेले वृक्ष, रानफुले, कीटक यांची मराक आपल्या अचूक भाषेत ओळख करून देत होता. आम्हाला त्यातलं काहीच कळत नसलं तरी अनुभव मजेदार होता. एका ठिकाणी कॅन्डीसारखे दिसणारे चमकदार गुटगुटीत रंगीबिरंगी मशरूम्स उगवलेले. त्यांना पाहून मराकने तोंडाकडे हात नेला. हे खायचे आहेत म्हणतोय काय हा? चला, या बेकार जंगलात एक तरी कामाची गोष्ट मिळाली, असं बोलून सचिनने एक मशरूम उपटला आणि तोंडात टाकणार तेवढ्यात मी त्याचा हात पकडला. मराकने सुटकेचा निश्वास सोडला. अरे, हे मशरूम्स भयंकर विषारी आहेत, अजिबात खाऊ नका, नाहीतर लगेच मराल, असं म्हणाला तो. मी सांगितलं. सचिनने पटकन मशरूम खाली टाकला आणि शेजारच्या डबक्यात जाऊन हात धुतले. कुरकुरत म्हणाला, माझी वाट लावायलाच घेऊन आलाय त्या जंगलात होलसेलमध्ये. अशा वर्षावनात एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची मित्रांनो, चमकदार वस्तू म्हणजे धोका, मग ते काहीही असो, वनस्पती, कीटक किंवा एखादा प्राणी. मी समजावलं. बरोबर, इथल्या जंगलात चमकदार रंगाचे विषारी बेडूक सुद्धा राहतात असं ऐकलंय मी, राजेश म्हणाला. भेंडी अंदमानपासून ॲमेझॉनपर्यंत इतकी जंगलं फिरलोत आपण, तरी प्रत्येक नवीन जंगल एक नवीन कोडं असल्यासारखं वाटतं, विजय म्हणाला. तेव्हाच धडकी भरवणारा एक भयंकर आवाज रानभर घुमला. मराकने खाणाखुणा करून सर्वांना शांत उभं राहायला सांगितलं. ही झाडाच्या शेंड्यावर राहणाऱ्या माकडांची सावध करणारी आरोळी होती. कुठला तरी शिकारी जीव जवळपासच असावा, पण कुठला? फार वेळ वाट बघावी लागली नाही. दाट झाडीतून एक अस्फुट डरकाळी ऐकू आली. तो बिबट्या होता. सचिनचे पाय चळाचळा कापू लागले. बाकीच्यांना घाम फुटला. बिबट्यालाही आमच्या इथे असण्याची चाहूल लागली असावी. तो ओढ्यापलीकडच्या उंचवट्यावर येऊन उभा राहिला. आमच्याकडे पाहून अस्वस्थ गुरगुर केली. आम्ही पुतळ्याप्रमाणे थिजलो होतो. शक्य असतं तर एका झेपेतच ओढा पार करून तो इथवर आला असता. पण सात धडधाकट मनुष्य प्राण्यांना एकत्र पाहून त्याने माघार घेतली. एकटा दुकटा कुणी असता तर मात्र खैर नव्हती. मग आम्ही फार वेळ तिथे न रेंगाळता विरुद्ध दिशेला निघून गेलो. इथे जागोजागी ओढे होते.
त्यांच्यावर आडवं टाकलेल्या आणि शैवालाने निसरडं झालेल्या ओंडक्यावरून चालत जाताना पाय थरथरायचे. काही ओढ्यांवर गारोवासियांनी बांबूंचे साकव तयार केले होते, तर काही ओढे त्यांच्यावर ओणवलेल्या उंच झाडांवरून खाली येणाऱ्या जाडजूड वेली पकडून लटकत पार केले. या प्रयत्नात मालवणचा टार्झन दोनदा ओढ्यात कोसळता कोसळता वाचला. एकदा तर वेल धरून पलीकडे गेल्यावर खाली पाय अडकवून थांबलाच नाही, थेट समोरच्या झाडावर आदळला. त्याचा वचपा त्याने सर्वांना भरपूर शिव्या घालून काढला. दाट वनराईतून आभाळ क्वचितच दिसायचं. जरा मोकळ्या भागात आल्यावर आभाळाकडे नजर गेली तेव्हा पूर्वेकडे वरुण राजा आणखी ढगांचं सैन्य गोळा करतोय असं दिसलं. तसा सकाळपासूनच पाऊस भुरभुरत होता, पण दुपारनंतर तो हैदोस घालण्याची चिन्ह होती. ओढे दुथडी भरून वाहू लागले तर आमचं परतणं कठीण होईल हे लक्षात घेऊन मराकने शेळ्या हाकाव्यात तसं आम्हाला पुन्हा वस्तीकडे आणलं. दुपारच्या जेवणाची वेळ झालेली. शाळेतली मुलं सुद्धा जेवणासाठी घरी गेली. अनिकेत खिचडी शिजवत होता. आणि खरंच दुपारनंतर भयंकर मुसळधार पाऊस कोसळू लागला. आम्ही आजवर प्रवासात ठिकठिकाणचा पाऊस अनुभवलेला असला तरी हे काहीतरी वेगळंच होतं. एक एक सर नळातून कोसळणाऱ्या धोधो पाण्यासारखी. गारोवासियांनी आपल्या झोपड्यांना हिरव्या बांबूंचं मजबूत छप्पर तयार करून त्यावर पातळ काळे दगड का रचल्यात ते आता कळलं. पावसाच्या माऱ्याने इतर कुठल्या छपराला जुमानलंही नसतं. एकदम अंधारून आलेलं. दुपार, संध्याकाळ आणि कातर वेळ त्यातच गेली. खिडकीबाहेरचा पाऊसवारा पाहण्याशिवाय आमच्याकडे काहीच काम नव्हतं. सूर्यास्ताआधीच गडद अंधार झाला आणि बाहेरचं दिसणंही बंद झालं. फक्त धुवाधार पागोळ्या आणि रानात मोडून पडणाऱ्या वृक्षांचा कडाडकट आवाज मात्र ऐकू यायचा आणि धडकी भरायची. हा पाऊस नाही वांग्यांनो, ही ढगफुटी आहे. सकाळपर्यंत पूर्ण वस्ती वाहून गेलेली असेल, नाहीतर डोंगर कोसळून दरडीखाली चिरडून मेलो असू आपण होलसेलमध्ये. सचिन दडपलेल्या आवाजात म्हणाला. लावली भेंडी पनवती, तुला कधी काही चांगलं बोलताच येत नाही का बधीर? विजय दातोट खात म्हणाला. नाहीतर काय नॉनसेन्स, बी पॉझिटिव्ह, लिंबाजी कुरकुरला. समोर बुडबुड मरण दिसतंय होलसेलमध्ये आणि कसलं बी पॉझिटिव्ह रताळ्यांनो, एवढा पाऊस बघितलाय का कधी? महापूर येणार उद्या, सचिन घाबराघुबरा होत म्हणाला.
महापूर यायला ही काही माणसांनी बांधलेली शहरं नाहीत. या डोंगरदऱ्या निसर्गाने मोठ्या खुबीने रचल्यात. पाण्याचा निचरा व्हायला, वाहून जायला हजारो वाटा आहेत. आणि ही ढगफुटी नाही, साधाच पाऊस आहे. रोज दुपारनंतर असाच पाऊस पडतो इथे. काल आपण येताना कोसळला नाही ते आपलं नशीब. ढगफुटी झाली तर याच्या तिप्पट मोठा पाऊस कोसळतो, तेव्हा घाबरण्याची गरज नाही, अनिकेतने हसून म्हटलं. आता कळलं चेरापुंजीला जगातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण का म्हणतात ते. आपण चेरापुंजीच्या जवळ आहोत काय अनिकेत? राजेशने विचारलं. चेरापुंजीच्या नाही, पण मौसिनरामच्या आहोत, त्याने उत्तर दिलं. हुश, वाचलो रे बाबा, योगने सुटकेचा निश्वास सोडला. वाचलो रे बाबा काय, आता चेरापुंजी नाही, मौसिनरामच सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे जगात, मी आठवण करून दिली. सर्वांच्या चेहऱ्यावरची पावसाची भीती पाहण्यासारखी होती. तेव्हा झोपडीचं दार वाजलं. इतक्या पावसात कोण आलं असेल? सगळे दाराकडे पाहू लागलो. कंदील घेऊन अनिकेतने दार उघडलं. पिवळट उजेडात एक अतिशय सुंदर चेहरा नजरेस पडला. या अरण्यात इतक्या मुसळधार पावसात एक सुंदर तरुणी दारात येऊन उभी राहते म्हणजे चमत्कारच. सर्वांचे डोळे आश्चर्याने विस्फारले होते. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी Join बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.